रवा, तांदूळ, डाळ, बेसन यापासून आपण नेहमीच ढोकळा बनवतो, परंतु आज आपण मक्याच्या कणसापासून छान मऊसूत पौष्टिक असा ढोकळा बनवूया. चला तर आज आपण माझ्या किचनमध्ये, नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार, माझ्या किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. चला आपण आज छान पौष्टिक ढोकळा बनवूया. आज या कणसापासून आपण छान मऊ पौष्टिक असा ढोकळा बनवूया. हे मी एका कणसाचे दाणे काढून घेतले. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतले आणि बारीक करताना याला यामध्ये कमीत कमी पाण्याचा वापर करावा. जेवढं होईल तेवढं शक्यतोवर कमी पाणी वापरायचं, दोन चार चम्मच असं. एकही थेंब पाण्याचा वापर न करता मी हे चांगलं बारीक करून घेतलं आहे. मला काही पाण्याची जरूरत पडली नाही आहे. तुम्हाला जर जरूरत वाटत असेल तर एक दोन चम्मच तुम्ही पाणी जरूर वापरा. हे आता आपण एका मिक्सिंग पॉटमध्ये काढून घेऊ. यामध्ये आपण अर्धा कप रवा टाकून घेऊ, अर्धा कप बेसन, चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद, एक स्पून मिरची, अद्रक आणि जिऱ्याची पेस्ट, एक स्पून कोथिंबीर, चिमूटभर हिंग आणि वन फोर स्पून निंबू सत्व. या जागी तुम्ही दही सुद्धा दह्याचा सुद्धा वापर करू शकता.
यामध्ये पाणी थोडं थोडं टाकून आपण हे चांगलं याचं बॅटर बनवून घेऊया. हे मिक्सरला जे आपण कॉर्न बारीक केलं होतं ते त्यामध्ये मी थोडं पाणी टाकून पाणी टाकत आहे. मिक्सरमध्ये वन फोर कप पाणी घेतलं होतं आपण, ते टाकले यामध्ये. आता ह्या कपाने जेवढं लागेल तेवढं पाणी आपण यामध्ये टाकू. जवळजवळ एक कप पाणी याला लागतेच. अर्धा कप मी वन फोर कप त्याच्यामध्ये टाकलं होतं. बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून तुम्ही यामध्ये पाणी घाला. हे बघा, परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता आपण हा हे पंधरा मिनटं झाकून मुरायला ठेवूया. हे बॅटर आपण पंधरा मिनटं झाकून ठेवतो, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. हा ढोकळा मी इडली पात्रात करत आहे. हे माझ्याकडे केकचं भांडं आहे, याला मी तेल लावून घेते. तुम्ही हे कढईमध्ये, ताटामध्ये सुद्धा करू शकता. पंधरा मिनटं झाले आहे. आपण हे थोडंसं छान फेटून घेऊ आणि यामध्ये आपण एक स्पून वन स्पून तेल घालून घेऊ. इडली मेकरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवले आहे. पाणी उकळल्यानंतरच बॅटरमध्ये सोडा घालायचा खायचा. यामध्ये मी एक वन स्पून साखर घालून घेत आहे. पाण्याला छान उकळी आली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतरच यामध्ये वन फोर स्पून मी सोडा घातला आहे. याला ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी घातलं.
हे बघा, बॅटर किती छान फुलले आहे. चला आपण आता पॉटमध्ये हे भांडं मी अशा प्रकारे इडली पात्रामध्ये ठेवले. आता झाकून वीस मिनिट वीस मिनटं हा ढोकळा शिजू हा ढोकळा शिजत आहे तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करून घेऊ. तेल गरम झालं आहे, यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ, जिरं, हिरवी मिरची, हिंग, कढीपत्ता, थोडीशी तीळ. फोडणीमध्ये चिमूटभर मीठ टाकलं तर फोडणीची चव आणखीनच वाढते. आपला छान मस्त खमंग असा तडका तयार आहे. वीस मिनटं झाले, ढोकळा तयार आहे. असं तुम्ही चेक करू शकता. बघा, सुरीला काही लागलं नाही, म्हणजे ढोकळा शिजून तयार. पंधरा मिनटं हा थंडा होऊ द्या. चांगला थंड झाल्यानंतरच काढा, म्हणजे तो छान निघतो. मी बाहेर काढून ठेवला आहे. याला चांगलं पंधरा मिनटं थंड होऊ द्या. घाई करू नका, नाहीतर व्यवस्थित पीसेस होणार नाही. अशा प्रकारे याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या. एका प्लेटमध्ये मी हा काढून घेते. बघा किती सुरेख निघाला आहे. अजून थोडा गरमच आहे, पण खूप छान निघाला आहे. पीसेस कट करून घेतले आहे. आता आपण यावर फोडणी घालून घेऊ, जो आपण तडका बनवला आहे.
थोडी थोडी कोथिंबीर पण भरभरून देऊ. ढोकळा बनवून तयार आहे. तो तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही बनवून बघा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर मला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला माझ्यापासून आणखी कोणत्या रेसिपी हव्या असेल तर मला कमेंट जरूर करा. धन्यवाद.